नाही भेटली नाही ती आम्हाला.
ए चला, काय करायला लागला रे तुम्ही?
मग अं, गमजा द्यावं लागेल.
आप क्या बना रे? रसमलाई.
ए, माझं झालं तर राहिलं झालं.
इकडं बनवते मी. इकडे थांब थांब थांब.
साडी घातलेली मी लावा.
बरं तर मी का हे करते.
आता राहू दे. बराबर टाइम पे आए ना हम. फिर तुम सब रसमलाई बना के डालते, हमको पूजा भी नहीं करने देते.
बरं, इकडे लावा, चला.
हमने वो गैस की आवाज सुनी और दौड़ते दौड़ते भागते भागते आए.
भागते भागते आहे. हा. ए धरा, एक धरा का, आम्ही लावू दे इधर असं.
किती मोबाईल घेतले रे?
ए धर का, अयो लावलं की.
काय लावलं?
ते.
आम्हाला पण लावू दे की.
धरा मग.
त्यांनी ते लई जोरात लावलंय. ए राहू दे तर तिसरंच काहीतरी धर असं. हम जाके आते हैं.
मामी जी, यो रसगुल्ला क्या होता है?
रसगुल्ला नाही, रसमलाई.
हाँ, सॉरी सॉरी, बोलने में मिस्टेक हो गई.
चलो तिकडे एका पदरात भागवलंय.
ए, तुम्ही दोघीतलं एक कोणी तर जावा, तीनच झालं.
ए, तुमच्या दोघी ए शांत बस गं. थांब मग. फोडायचं असतो.
हो का मावशी, मी म्हणलं गॅसचा आवाज आलाय, आपला हळदी कुकू लावून यावं, पहिलं कार्यक्रमाचं सुरुवात आहे म्हणून आले. नारळ फोडायचं का असतं का नसतं माहित नव्हतं. बरं फोडू.
जास्त म्हणजे जास्त पहिला कार्यक्रम आम्हाला हे केलं नाही ना असं.
फोडू फोडू, तुम्ही म्हणता तर फोडू नारळ पण.
तर नारळ घेऊन येऊ आम्ही, कोणाला तर पोरांना फोडायला लावू.
हा.
आहेत की, त्यांना फोडायला लावू आपण.
आता
तू इकडे आपण तुला काय पाहिजे ग? रसमलाई करायची. काय करायची? रसमलाई. म्हण बरं. ए मोबाईल वाले तयार झाले सगळे इकडं. आम्ही सगळा स्वयंपाक करून आलोय आम्ही, माहिती का? सगळा स्वयंपाक करून आलोय आम्ही.
अरे बड्डे करावी चला.
आ, तुम्ही तिकडे बाहेर आहे ना, आमचं काय त्याच्यात तेव्हा? चला. आम्ही
तुझं हिने पक्क होती ना.
ए हळदी कुंकू लावलं, हळदी कुंकू लावाय आलतो ना चुलीला. हा, त्याच्यामुळं चला चला. काय काय ती वय ती. ए नारळ आणा नारळ. बर. सांगितलं होतं. हा, ती कुटायचं त्यांचा मसाला. अ आ, ही
काय तुम्ही आंध्र सुद्धा पण त्या मोबाईल सोडू नका बघा. तुमचं ते मोबाईल आहे, काम राहिली बाजूला. व्हिडिओ शिवाय याड नाही तुम्हाला.
आम्ही सगळं करून आलोया.
बहिणी बहिणीला व्हिडिओ शिवाय याड नाही तुम्हाला.
आम्ही सगळं स्वयंपाक करून आलोया.
काम करून आलोय सगळं, स्वयंपाक बियपाक सगळं करून आलोय.
कोणाचा स्वयंपाक केला?
आमचा आमचा
तुमचा तुमचा केला वे? म्हणजे आम्ही उपाशी बसायचं काय मग?
सगळ्याच केलंय हो.
असं म्हणजे मग काय आमचा आमचा केलाय.
म्हणजे आमच्या नावाचा आम्ही स्वयंपाक सगळा करून ठेवलाय, तुम्ही फक्त खायचे काम करा.
बर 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 बर.
असं बोलल्यावर असं बोलायचं असतं या.
अयो चला बाई आता चला, सगळं आता मेकअप बिकअप करायचंय. छान छान बर्थडे आहे योगिताचा.
बर्थडे आहे मामीचा.
चला हा चला जाऊया आपण आता.
हो मामी, याचं काय करायचंय?
ए प्रे त्याला घेऊन उठी ना.
मेन राहिलं, मेन राहिलं.
हा दे की तिथं ठेव, खाली खाली ठेव. सरका बाजूला, ए सरका बाजूला.
मोठ्या माणसा हातात पूजा केलेलं कधी चांगलं असतं होय.
मग काय तर <laughs> मोठे वजनाचे.
वजनाच्या. हम्म, यात गुलगुल करायला लागली ती.
ए रसमलाई करायला लागले ते.
करायला लागली.
ए मस्त एका ठोक्यातच <laughs> ठोका.
माणूस बघते नाही ठोका. ते दगड चोरा झाला अजून तू टाकत लावली ती.
चला करा आता तुमचं.
चांगली बुद्धी दे तो राहिली सगळ्यांना होय.
हा करा आता तुमचं तुमचं स्टाल आता स्टार्ट. त्यांना नारळ दे बाया, त्यांना दे प्रसाद दे, त्या आजींना प्रसाद दे, त्यांच्याकडे दे नारळ ती नाही आता उचल.
राहू दे की तसं.
हा दे त्यांना. हम्म चला आता चला, ए चला. अय आचारी
आज मी आचारी आहे.
त्या पोरीला घेऊन जा जाऊ आचारी म्हणून काय.
मी पण जाते ना.
हो का दुसरी आचारी आली. हे घे, काय खरं नाही आता, रबडी लय भारी होणार आहे. एक एक नंबर रबडी होणार आहे, एक नंबर. चला ए, चला आपल्याला तिकडे पार्टी करायची आणखीन.
अगं तर रबडीची सबडी होईल त्या पोरीने हलवल्यावर.
मी दोन मिनिटासाठी होती का?
चला चला तिकडे चला घरी चला.
चला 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 की जेवणाची पाणी करू, जेवणाची पाणी.
रात्री बघितलं ना, रात्रीचे आचारी तुम्ही आहे.
हा आचार्य आम्ही आता आम्ही पण करू थोडं जरा लाटू बिटू काय असेल ते करून घे.
हा मग अ आचारी हे होते नवरात्री, मग गाऊन बदलले तुम्ही.
त्यांनी दुसरी पाठवली, चांगली नाही करत म्हणून बदलली, पार्टी बदलली त्यांनी बी.
करप करपवलं काय दूध करपवलं काय?
नाही होतो घालवलं पातेल्यात ना.
छान, आपण जरा बॅक कॅमेरा करून दाखवू म्हणजे दिसेल आहे का नाही
हा.
ना. आता ही बघा इकडे कोशिंबीर वगैरे, इकडं सगळ्यांचं चपात्या लाटायचं चालू आहे बघा. बापरे शिगडी कसली हो ही, पहिल्यांदाच बघितली मी शिगडी. मी भाजू का? <laughs> अरे बापरे, एका ह्याच्यावर चार चार चपात्या, एकच नंबर. हा आयडिया भारी आहे तुमची राव, मस्त.
काय नाही.
हा ओ भजी आहे का हे? अच्छा ही भजी.
हम देखेंगे.
त्याच्यानंतर ना इकडं इकडं काय केलं हो ही बेसनचं?
अरे बापरे, इकडे भजी बघा कसे सोडलेले की त्यांनी. ही बेसनचं काय हो भैया? ही बेसनचं काय?
फोडली नाही का? हो ना द्या.
ते बेसनचं काय आहे?
ते बेसन गट्टा.
बेसन कट्ट आहे का?
हा.
अच्छा.
बोलत राहा त्यांच्या संग.
<laughs> इकडं जिलेबी एवढीच केली का? जिलेबी एवढीच केली.
आता चालू करायचं.
करायची अजून.
आणि ह्याच्यामध्ये?
बेसन गट्टाची भाजी आहे.
अच्छा, वास तर खूप भारी येऊ लागलाय बरं का.
बेसन गट्टाची भाजी ते टाकायचे.
अच्छा, खूप छान वास येऊ लागले. बेसन कट्टाची भाजी, त्याची ग्रेव्ही आहे, त्याची ग्रेव्ही आहे.
ही त्यात ते टाकायचं.
इकडे बघा कसे बायांच्या चपात्या चालत, एक नंबर.
बघितलं पण तिने काय केलंय?
काय नाही, काय नाही, काय टेन्शन घेऊ नका. चलू द्या, चलू द्या, तुमचं चलू द्या.
हा.
यू एकच नंबर आयडिया यांच्या.
सोडायचा विषय येत ना,
जमतंय. मी पण चालू करू काय?
विषयच नाही. हा मावशी ऑर्डर घेऊ मग आपण,
मी पण ऑर्डर घेते आता.
पण चपात्याला टाइम येणार नाही.
का ग?
कोण नाही तर तू एकटी करायचं सगळं.
जाऊ दे, आमचं भाऊजी येते की. काय ग भाऊजी, बरं का?
बघ की ही कसं केलं.
बघा कसले भारी भजी निघले ते का. मुगाच्या डाळीची भजी आहे ती.
ती काय
ती काय केलं की पिवळं पिवळं त्याने.
काय केलं का ते? काका हे काय
जिलेबीचा पाक आहे.
पिवळा कसं झाला?
चला, पाहुणी वाट बघते ते आपली तिकडं.
होय मावशे, जिलेबीचा पाक अं,
मी जिलेबी करणार आहे आता. थांब, मी जिलेबी करणार आहे.
ऐक तो पहिला ऐक.
ए नाही, मी जिलेबी करणार आहे.
जिलेबीचा पाक पिवळा कसा झाला?
तसं असते, हळद टाकले आम्ही.